आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या ज्ञानमंदिर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
हे खळ सोपे राहत नाही. हे सप्त्यात आले तरी सप्ताह नीट होऊ देत नाही, आणि हे मीटिंगला बसले तर मीटिंग सुद्धा नीट होऊ देत. हे कीर्तनाला कधीच येत नाही, ते आजही आले नाहीत. पण हे जाणाऱ्याला म्हणतं शामराव कुठं कीर्तनाला, कीर्तनाला. अरे तिकडं कालपासून महाराष्ट्र सरकारनं नवीन निर्णय घेतला, आपण तिकडं जाऊ किराणा मालाच्या दुकानावर, इकडं कुठं? कारण ही जमात सोपी राहत नाही. पण यांनी सध्या एक नवीन आवाज उठवलाय, कारण तुमचं माझं सोडून द्यावं महाराज. मनुष्य इंगळे अति दारुण मज नांग्या मारिल्या तिने, एकनाथ महाराजांना मारल्यात, आपली काय अवस्था? हे कळ सोपे नाही. सोपं करून सांगू का? माणसानं जर विंचू पाहिला त्याला घाम फुटतो, पण त्याच विंचवानं जर पाल पाहिली ब्लड प्रेशर हाय होतो. पण त्याच पालीनं जर कोंबडी पाहिली जागेवर अटॅक येतो. आणि त्याच कोंबडीने हा खळ पाहिला सप्ताह म्हणून शांत नाही तर नऊशे ऐंशीने हानी तो. हे खळ सोपे राहत नाही. पण यांनी सध्या एक नवीन आवाज उठवलाय महाराज. कीर्तनकारांचा झालाय सांगायचा धंदा, आमच्या तोंडावर तरी दोन तास बरं बोला, आणि आपला झाला ऐकायचा धंदा. एवढ्या वर्ष kirtan आणि kirtan सोहळे चालू आहे, तरी ही कीर्तनानं समाज सुधारला का, हा नवीन प्रश्न या खळाने निर्माण केला आहे. म्हणून पहिलं त्याचं उत्तर देतो मग पुढे सरकतो महाराज. महाराज या दोन वर्षांचा काळ जर आपण पाहिला तर कोरोना आला आणि गाडीपेक्षाही अधिक वेगानं धावणारा माणूस मात्र गाडीचा अचानक हँडब्रेक ओढावा असा स्तब्ध होऊन घरात बसला. पण आता आपण कोरोनाला जुमानत नाही. तिसरी लाट आली तर डॉक्टरनी नवीन रंग दिला, आपला बाजार भरला. पण लोक एवढी हुशार, घरी खुकू खुकू थकली पण हॉस्पिटलला गेली, त्याची कडी उगाडली नाही. तो म्हणला आता कलर जाऊ दे, चौथ्या लाटेची वाट पाहा लागला. आता आपण बाहेर पडाया लागलो आणि कोरोनाला घाबरूच नाही महाराज. काय झालंय, पहिल्या दोन लाटेत लोक घाबरून मेली. पन्नास टक्के मीडिया कोणताही चॅनल लावा, डबल पावडर लावून ती सांगत कोरोना वाढला. मला प्रश्न पडतो यांना कसा कोरोना होत नाही महाराज? तुम्ही मला सांगा, आता ती सगळ्यांची लाडकी ज्ञानदा सोडली तर बाकी कोणाला कोरोना झाला का? ती तुमची लाडकी होती म्हणून तिला झाला, नाही तर कोरोना एकाही मीडियावाल्याला झाला का महाराज? मग मीडिया कोरोना होतो का? नाही होत. पहिल्या दोन लाटेत का त्या मंत्र्याला झाला का? मग कोरोना आपल्याच बोकांडी कसा बसवतो बरं? कारण आपण निमे घाबरलो. ती लस घेण्यासाठी तर फार येड्यावान झालं, लस घेतली पाहिजे. पण त्या लशीसोबत जर हरिनामाची लस असेल तर मला सांगा महाराज, दुसरी काही काळजी करायची कारण आहे का? नाही.
ब्रह्मरस घेई काढ तेने पीडा वारेल, तेने पीडा वारेल, तेने पीडा
लक्षात घ्या महाराज, कारण खऱ्या अर्थानं दोन लस आणि एक हरिनामाची लस म्हणजे बूस्टर डोस. कारण आता त्यातही डॉक्टरांनाही दोष देऊन फायदा नाही महाराज. खरोखर काहींनी चांगलं कामही केलं, पण ज्यांनी चांगलं काम केलं देव त्यांची भरभराट करणार, पण जे चुकीचे वागले ते प्यारलेस होऊनच जाणार. लक्षात घ्या महाराज. आता या काळामध्ये जर पाहायला गेलं, तुम्ही आम्हालाही विसरले होते, तुम्ही काही सोपे आहे का? तुम्ही आमचाही नंबर डिलीट करायला आलते, पण देवाना आमचा नंबर डिलीट केला नाही म्हणून तुम्ही आमचा नंबर ठेवला. आणि नेमकं महाराज या काळात आता आम्ही निवांत होतो, कारण आमचे एवढे हालकोंचे झाले, फक्त आम्ही बोलत नाही, नाही तर सोपं नव्हतं महाराज. आणि या काळामध्ये आता माझं कात्रजलं ऑफिस, ऑफिसच्या बाजूलाच हॉस्पिटल आहे, आणि हॉस्पिटलमध्ये नेमकं मी डॉक्टरांसोबत बसलो होतो. एक पेशंट धावत आला, बाहेरूनच मला, डॉक्टर साहेब मरण परवडलं मरण. डॉक्टर म्हणले आधीच लय गेले बाबा, आरडू नको, आती काय होतं तुला, एवढं इंजेक्शन घे, गोळ्या थोड्या महागाच्या आहे पण वेळेत घे, आणि तिसऱ्या दिवशी मला दाखवायला ये. आता आम्ही निवांतच होतो. तिसऱ्या दिवशी मी नेमकं दवाखान्यात होतो. पहिला पेशंट उभा आलता, आता आडवाच होऊन आला. बाहेरूनच मला, डॉक्टर साहेब दवाखाना बंद करा, सर्टिफिकेट जाळून टाका. अहो पहिला तरी उभा आलतो, तीन दिवसात आडवाच होऊन आलो. डॉक्टर एमडी होता पण डोक्यात मुंगी आल्या भाऊ. अरे मला पाचशेची एक गोळी दिली तुला, हा दोन एकदम घेतलं तर माणूस जागेवर जातंय आणि तुला फरक पडा ना भाऊ. डॉक्टरनी जरा घाबरत विचारलं, पण दादा गोळ्या वेळेत घेतल्या ना? तो म्हणला डॉक्टर साहेब काय त्या गोळ्या दिल्या हो, नुसत्या कडू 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 सगळ्या घेतल्या आणि खिडकीतून टाकून दिल्या. डॉक्टरनी डोक्याला हात लावला, अरे वेड्या, गोळी कडू असो नाही तर गोड असो, ती जर पोटात गेली तरच काम करणारे. आपल्याला उत्तर शोधायचे, वाक्य महत्वाचे, पुन्हा ऐका. गोळी कडू असो नाही तर गोड असो, ती जर पोटात गेली तरच काम करणारे. आता इसवी सन बाराशेच्या कालखंडापर्यंत पासून आजपर्यंत आम्ही फेटा घालून उभे, पण तुम्ही ऐकाय मोकळे का? कारण मला सांगा महाराज, आता मला सांगा, आपल्या गावात खरोखर तरुणाई एवढी अग्रेसर, एकदा ता जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. पण कोणत्याही गावात जा, महाराज येण्याच्या अगोदर सगळी तरुणाई महाराजांच्या पुढं सापडेल. महाराज सापडेल? अय अरे तुम्ही बोलत चला भो, सापडेल? तरी आपल्या गावात तरुणाई आहे. आत नाही तर महाराज काही काही गावात अशी अवस्था आहे, इकडं कीर्तनकाराची प्रस्तावना, ते कार्ट बाजूला अंधारात वडाचं झाड शोधतो, वडाचं. इकडं कीर्तनकाराची प्रस्तावना, वडाखाली अंधारात त्याची व्हॉट्सअप सोबत गुड्डी सोबत प्रस्तावना. काय करतेस पिल्लू, बरी आहेस ना पिल्लू, आमच्या गावात सप्ताह चाललाय पिल्लू, आज कोरडे महाराजांचं कीर्तन आहे पिल्लू, घरी आईला समजेल म्हणून इथं बसून चॅटिंग करतोय पिल्लू.
पिल्लूच्या नादात आमचे दोन तास गेले तुमच्या डोक्यावरून. आता तुम्ही असता मग तुम्ही सोपे आहे का महिला मंडळ? तुम्ही ताल्यामय शांत नाही. जसं तुळशीचं लग्न झालंय दोन महिन्यापासून तुमच्या डोक्यात एकच खटकी आहे, यंदा तरी आपला पाय पिवळा झाला पाहिजे. कारण पंधराला संक्रांत होऊन गेली, पण खरी संक्रांत शेतकऱ्याच्या पोरांना बसली महाराज. सध्या शेतकऱ्याच्या पोरांना मुली मिळत का? तुमच्या का बरं आहे? काहीच बरं आहे महाराज. आता पस्तीसचे पस्तीस गावा सापडतील, तो रातच्या बाराला भंडारा पाहिला तरी उठून उभा राहतो बा, आपल्याच अंगावर पडतो काय. जाऊ द्या महिला मंडळ, मी तुमच्या मुलासारखा आहे. मला सांगा, शेतकऱ्याच्या मुलांना मुली मिळत नाही, आपला पप्या यंदाही पिवळा होईल असं वाटत नाही, यंदा तरी आपल्या पप्याला गुड्डी मिळेल असं वाटत नाही. मग जाऊ द्या, मी तुमच्या मुलासारखा आहे, इथं फक्त खोटं बोलायचं नाही. मला सांगा, शेतकऱ्याच्या मुलांना मुली मिळाल्या, तुम्ही जीवन नाही आले का भाऊ? तुम्ही सगळे आजच लस घेतली का? मग असे गारठून नका ना बसू, जरा मोकळे मनाने बोला ना. मला सांगा, शेतकऱ्याच्या मुलांना मुली मिळाल्या, महिला पुरुष मंडळी सगळे शांत, फक्त महिला मंडळ. मला सांगा, शेतकऱ्याच्या मुलांना मुली मिळाल्या, मग ज्यांना ज्यांना महिला मंडळ वाटतं का शेतकऱ्याच्या मुलांना मुली मिळाल्याच पाहिजे, त्यांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. मग जर महिला मंडळ तुमची सगळ्यांची अपेक्षा आहे शेतकऱ्याच्या मुलांना मुली मिळाल्या पाहिजे, तर आता जर तुमची खरंच अपेक्षा आहे तर इथं बसलेली कोणती आई आता मला सांगेल, महाराज मला आता उपरती झाली, मी माझी गुड्डी शेतकऱ्याच्याच मुलाला देणार. अय! तुमची अपेक्षा आहे शेतकऱ्याच्या मुलांना मुली मिळाल्या पाहिजे, मग शेतकऱ्याच्या मुलांना मुली मिळाल्या पाहिजे, तुम्ही तुमची गुड्डी द्यायला तयार आहे का? तुझी गुड्डी फ्लॅटमध्ये गेली पाहिजे, माझ्या गुड्डीला फ्लॅटवाला नोकरीवाला नवरा पाहिजे. मस्त नोकरीवाला करून दिला तो, कोरोना झाला आला इकडं हॉटेल टाकून बसलाय, त्यातही कोणी लय अवघड आहे महाराज. तसं आमचं शेतकऱ्याचं दणदणीत उठतंय, दणदणीत खातंय, दणदणीत परत जातंय. बरं ते हुशार आहे महाराज आमची शेतकऱ्याचे. बरं आता ते फॅडच आलंय, पन्नास टक्के बायोडेटे खोटे एकांत या गावात जा, सत्याऐंशीचा बायोडेटा ब्याण्णव चाललाय आणि ब्याण्णवचा अठ्ठ्याण्णवच गेलाय. पोराची नेहमी कॅस पिकली पण पोरग आहा चोवीसच आहे. लय अवघड आहे महाराज. मला सांगा, आपली गुड्डी आपल्याला द्यायची. बरं यंदा कोरोनाच्या काळात तुमचा पाय पिवळा झाला, मग ह्या सप्त्याला तरी तुम्ही शांत राहिला, पण आताही तुम्ही शांत आहे का? आता ती शेजारणीला म्हणती, कष्ट करून पप्या वाढवला, पण काल बायकोने आली तर बायकोच्या पदराखाली गेला. ह्या नादात आमचे दोन तास गेले तुमच्या डोक्यावरून. आता पुरुष मंडळी तुम्ही काय सोपे आहे का? तुम्ही तर बसले मग शेजारी शेजारच्या गावचा शोधता, पाहुणं बरं आहे ना, यंदा पाऊस पाणी चांगला आहे, कपाशीलाही बाजार बरा आहे, आता आपल्याकडे शेती चांगली पैकी चालली, हळूहळू आता गाया घेतल्यात, आपल्या पप्पूचं लग्न करायचंय, तुमच्याकडं गुड्डी आहे कळलं. तो नामपरला गेला तर काला झाल्यावर तुमच्या भेटीला आला. आणि या सगळ्या नादात आजपर्यंत आमच्यासारख्यांचे दोन तास डोक्यावरून गेले. म्हणून बाबांना हात जोडतो, आज तरी आपले कान आणि डोळे इकडे करा. आता झाली चिंतनाला सुरुवात. विठ्ठल.
ठला.